आताची सगळ्यात मोठी बातमी, हिरे-भुसे वादाचा दुसरा अंक पुन्हा सुरू. तर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री दादा भुसे यांनी हिरे कुटुंबियांच्या संस्थेच्या बोगस प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर जिल्हा बँकेतील कर्ज प्रकरणी वादात हिरे अडकले आहेत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री दादाजी भुसे यांनी हिरे कुटुंबियांच्या संस्थेतील बोगस भरती प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर जिल्हा बँकेतील कर्ज प्रकरणाच्या वादात हिरे अडकले आहेत. परंतु हा वाद शमत नाही तोच भुसे व हिरे यांच्यातील वादाच्या दुसऱ्या अंकाला सुरुवात झाली आहे. मालेगाव येथील व्यंकटेश्वर सहकारी बँक, नाशिक जिल्हा महिला विकास सहकारी बँक व कर्मवीर भाऊसाहेब हिरे वेतनदार सह पतसंस्था यांनी महात्मा गांधी विद्या मंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक या संस्थातील कर्मचाऱ्यांना तसेच इतर सभासदांना दिलेल्या कर्जाच्या चौकशी आदेश राज्याच्या सहकार विभागाने दिले आहे. याबाबत पालकमंत्री भुसे यांनी सहकार विभागाकडे तक्रार करत चौकशीची मागणी केली होती. महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक या संस्थातील कर्मचाऱ्यांना व्यंकटेश सहकारी बँक लिमिटेड मालेगाव या बँकेने केलेल्या कर्ज वाटपाची नियमित दरमहा वसुली संबंधितांच्या वेतनातून होत नाही, असे फक्त कर्जदारांपैकी काही कर्जदारांवर इतर पतसंस्थांची कर्जे गृहकर्ज आहेत. तथापि संबंधित बँकेने याची खातरजमा न करता बँक जमा बेकायदा कर्ज वाटप केले आहे. त्यामुळे बँकेचा NPL वाढला आहे. तसेच महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक या संस्थातील कर्मचाऱ्यांच्या नावाने व्यंकटेश सहकारी बँक लिमिटेड मालेगाव, नाशिक जिल्हा महिला विकास सहकारी बँक व कर्मचारी भाऊसाहेब हिरे वेतनदार सह पतसंस्थेतून कर्ज काढले जाते. कर्ज रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यावरून रोख स्वरूपात काढून ती संस्था संचालकांना खाजगी कामासाठी दिली जाते. यामुळे कर्ज रक्कम कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात होत नसल्याचा आरोप यावेळी दादा भुसेंनी केला असून हिरे यांचे पाय आणखी खोलात गेले आहेत. महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक या संस्थांच्या खात्यावर विद्यार्थी स्कॉलरशिप, शैक्षणिक फी अनुदान, कर्ज, शासकीय योजनांचा निधी व इतर बाबीतून जमा निधीतून या संस्थांच्या खात्यातील रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करून कर्मचाऱ्यांचे कर्ज फेडले जात आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. सन 2010 पूर्वीपासून या पद्धतीने कामकाज केले जाते, अशी तक्रार भुसे यांनी केली होती. याची दखल घेत चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश सहकारी संस्थेचे अप्पर निबंधक शैलेश कोतमिरे यांनी नाशिक सहकारी संस्थेतील विशेष लेखापरीक्षक फिरते पथक संतोष वाकचौरे यांना दिले आहेत. यामुळे हिरे यांचे पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे.